नमस्कार मित्रांनो, आज आपण भेट देणार आहोत महाराष्ट्रातील ऐतिहासिक आणि धार्मिक स्थळाला, लोणावळ्याजवळील कार्ला लेणी आणि एकविरा देवी मंदिर. चला तर मग अनोख्या प्रवासाला सुरुवात करूया. पुण्यापासून सुमारे साठ किलोमीटर अंतरावर आणि लोणावळ्यापासून सुमारे दहा किलोमीटर अंतरावर हे मंदिर आहे. सुमारे दोन हजार दोनशे वर्षापूर्वीची ही बौद्ध लेणी भारतातील सर्वात प्राचीन वास्तूंमध्ये गणली जातात. येथे आपण मोठ्या चैत्यगृहाचे दर्शन घेऊ शकता, ज्यामध्ये उंच खांबावर कोरलेली अप्रतिम नक्षी पाहायला मिळते. खांबावरील कोरीव काम ही भारतीय शिल्पकलेची अनोखी ओळख आहे. नवरात्रीमध्ये आणि कार्तिक पौर्णिमेला येथे भक्तांची खूप मोठी गर्दी होते. कार्ला लेणी आणि एकविरा देवी मंदिराच्या परिसरात निसर्ग सौंदर्याची खूपच आकर्षक आहे. येथे येताना मनाला शांतता आणि आध्यात्मिक ऊर्जा प्राप्त होते. तुम्ही कधी पुण्याला आलात तर आवर्जून या ठिकाणाला भेट द्या. धन्यवाद.